राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मनातील प्रश्न जनजागृती करण्यासाठी विकास क्रांती सेनेनं जे काही आंदोलन उभारलेलं आहे, घारगाव ते बोटामार्गे ब्राह्मणवाडा अकोले हा जो काही विकास क्रांती सेनेचा जो पायी जाण्याचा मार्ग आहे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्यांनी ज्या काही समाजापुढे किंवा आपल्या सरकारपुढे चार मागण्या ठेवलेल्या आहेत, त्यातली प्रमुख मा मागणी म्हणजे बोटा ते अकोले राजूर हा महामार्ग त्या ठिकाणी दुपदरी करण्याचा त्यांचा संकल्प आहे. तसेच या ठिकाणी जे काही आपल्या कच नदी आहे ती बारमाही करण्याचा जो काही संकल्प आहे, सगळे पठार भागातील किंवा सगळ्या अकोले संगमनेर तालुक्यातील सगळे जे काही पठार भागातील रस्ते असतील त्या सगळ्या रस्त्यांचं काम त्या ठिकाणी होण्यासाठी ही खऱ्या अर्थानं विकास क्रांती सेनेची संकल्प यात्रा चार दिवसाची आपल्या घारगाव बोटामार्गे अकोले तहसील कार्यालयावर धडकणार आहे. त्यासाठी मी आंबेदुमाला गावचा सरपंच जालिंदर गागरे खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या परिसरातील पंचक्रोशीतील या पठार भागातील सगळ्या संगमनेर अकोले तालुक्यातील लोकांना आव्हान करतो की आपण दिनांक आठ जानेवारी ते बारा जानेवारी ही पदयात्रा ज्या ज्या गावातून जाईल, ज्या ज्या वाडीतून जाईल, ज्या ज्या रस्त्यावरून जाईल त्या ठिकाणी आपण सर्वांनी येऊन खऱ्या अर्थानं या यात्रेमध्ये सहभागी होऊन आपल्या सगळ्यांच्या असणाऱ्या रास्त मागण्या आपण त्या ठिकाणी सरकारकडे त्याची मागणी करायची आहे. जेव्हा आपण बहुसंख्येनं या आंदोलनामध्ये सहभागी होऊ तेव्हा खऱ्या अर्थानं सरकारला सुद्धा यातून जाग येईल. आपल्या तालुक्याची जी काही नेते मंडळी असतील किंवा आपल्या जिल्ह्याचे नेते मंडळी असतील, राज्याचे नेते मंडळी असतील, मंत्री असतील, त्या सगळ्यांना खऱ्या अर्थानं आपण एकत्र आल्यानंतर एक आपली एकोप्याची जेव्हा संघटना दिसेल तेव्हा खऱ्या अर्थानं याच्यावर काहीतरी मार्ग निघण्याची त्यांची बुद्धी त्यांना परमेश्वर देईल, अशा प्रकारची प्रार्थना मी या निमित्ताने करतो. आणि आपण सर्वांनी या विकास क्रांती सेनेच्या या मोर्चात सहभागी होऊन या मोर्चाचं आपण सर्वांनी येऊन नेतृत्व करावं अशी प्रार्थना या निमित्ताने करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.